AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबईतील APMC बाजारात कांद्याची आवक घटल्याने कांद्याच्या दरात 5 ते 10 रुपयांची वाढ झाली आहे. हाच कांदा 15 दिवसापूर्वी 15 ते 20 रुपये किलोने विकला जात होता. आज त्याचे दर 25 ते 30 रुपये किलो झाले असून हाच दर पुढील 15 दिवसांनी 40 रुपये पार करणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत. बाजारात दिवसाला 140 गाड्यांची आवक होत आहे. त्यामुळे कांदा अजून भाव खाणार अशी स्थिती निर्माण होणार असल्याचेही कांदा व्यापारी सांगत आहेत.
तर काय सांगाल, पहिले कांद्याचा आता सध्या किती भाव झालेला आहे? पहिले किती होते, आता किती आहे?
आज मुंबईमध्ये कांदे हे 25 रुपयापासून 30 रुपयापर्यंत विकलेले आहेत आणि पहिले एक 15-20 दिवसापूर्वी कांद्याचे बाजार 15 ते 20 रुपयापर्यंत होते. नंतर ते 20 ते 25 पर्यंत झाले आणि आज 30 रुपयापर्यंत कांदे विकलेले आहेत मुंबई मार्केटमध्ये.
किती किती भाव वाढलेला आहे?
भाव म्हणजे महिनाभरात 10% भाव, 10 रुपये भाव वाढलेला प्रत्येक किलोमध्ये.
काय कारण, काय भाव?
कारण असं आहे, आता बाहेरचे जे माल होते ते शेतकऱ्याचे संपलेले आहे. त्याचा जो चाळीमधला माल आहे तोच शिल्लक आहे आणि बाकी साऊथ, नॉर्थ ह्या ठिकाणावरून कांद्याला डिमांड येत आहे, त्यामुळे कांद्याचे रेट वाढलेले आहेत.
पुढे का अजून वाढणार का?
हो, अजून जर जूनमध्येच 30 रुपये कांदे विकत आहेत तर पुढे अजून वाढण्याची थोडी शक्यता आहे.
किती वाढणार?
ते आत्ता तर सांगू शकत नाही आपण, पण अजून एक 10 एक रुपयाची वाढ तरी आपण अपेक्षित धरू शकतो.
मार्केटमध्ये सध्या किती गाडीची आवक आहे?
आज 40,000 पिशवीची आवक आहे. एक 100, 140 गाडीची आवक आहे.
तुमचं नाव?
हं? दिगंबर राऊत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.